नमस्कार मित्रांनो, वनिता खरात हा महाराष्ट्राची हास्यजत्रा शोचा लाडका चेहरा. अभिनयाची जिद्द आणि टॅलेंटने वनिताला बॉलिवूडपर्यंत पोहोचवलं. महाराष्ट्राची हास्यजत्रामधून प्रेक्षकांना हसवणारी वनिता शाहिद कपूरसोबत कबीर सिंग या बॉलिवूड सिनेमातही झळकली. पण वनिताचा इंडस्ट्रीत करिअर करण्याचा प्रवास अजिबातच सोपा नव्हता. मध्यमवर्गीय कुटुंबात जन्म घेतलेल्या वनिताला लहानपणापासूनच अनेक गोष्टींचा सामना करावा लागला. वनिताने नुकतीच एक मुलाखत दिली. यामध्ये तिने तिच्या अभिनयाच्या प्रवासाबद्दल खडतर गोष्टी शेअर केल्या. वनिता म्हणाली, माझं घर समुद्राच्या कडेला म्हणण्यापेक्षा समुद्रात आहे असं मी म्हणेन. माझं दहा बाय दहाचं घर अजूनही वरळी कोळीवाड्यात आहे. आमच्या बाथरूमचा पाईप हा डायरेक्ट समुद्रात असतो. आधी घराच्या मागे बांध नव्हता. ज्यावेळी खूप भरती यायची तेव्हा त्या बाथरूममधून पाणी बाहेर यायचं आणि वाळू यायची. कपाट सगळी खाली असल्यामुळे पुस्तक वगैरे भिजायची. ते पाणी आम्ही काढायचो. सव्वीस जुलैच्या वेळी तर आमच्या घरात गुडघ्या एवढं पाणी होतं. पाऊस कधी कमी होतोय याची आम्ही वाट बघत बसलेलो. आमचं घर म्हणजे झोपडी होती. मला आठवतंय, शाळेत जाण्यासाठी आम्ही तयार होत होतो आणि जेवायला बसलो होतो तेव्हा लाट आणि अख्खं घर तुटलं होतं. तेव्हा आम्ही खूप घाबरलो होतो आणि नंतर आम्ही मग घर बांधलं. माझी आई घरकाम करायची आणि बाबा ड्रायव्हर होते. पण मी ते बालपण खूप एन्जॉय केलं. चाळीसारखी माणसं जगात कुठे भेटत नाही. घराचं छप्पर गळायचं, त्यामुळे घरात छप्पर गळायचं तिथे बादल्या पातेली लावायचो आणि मग राहिलेल्या जागेत झोपायचो. नंतर आम्ही मग घर वन प्लस वन केलं. त्यामुळेच मी कुठेही ऍडजस्ट करू शकते. त्या घरात आम्ही दहा जण राहायचो, पण ती मज्जा वेगळीच होती, असंही वनिता म्हणाली. या खडतर प्रवासामधून तिने आपल्या अभिनयाची आवड जोपासली आणि आता ती महाराष्ट्राचा लाडका चेहरा बनली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम अभिनेत्री वनिता खरात आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.